नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये आता चित्र काहीसं स्पष्ट झालंय. भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट अशी दुरंगी लढत सध्या तरी बीडमध्ये होईल असं दिसतंय. आता शिवसंग्रामच्या प्रमुख तथा स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या अपक्ष म्हणून उभा राहणार का, वंचित कोणाला उमेदवारी देणार, या गोष्टी अद्याप फायनल झालेल्या नाहीयेत. त्यामुळं फाईट दुरंगी होणार की तिरंगी चौरंगी होणार हे लवकरच स्पष्ट होईल. पण एक महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची चर्चा ही आहे की Sharad Pawar गटाकडं संपर्क करून किंवा Sharad Pawar यांच्याबरोबर 3-4 बैठका करून ज्योती मेटे यांच्या पदरात नेमकं पडलं काय? म्हणजे खरं जर का सांगायचं म्हटलं तर आजच्या घडीला त्यांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय की काय असं म्हणावं लागेल. त्याचं कारणही तसंच आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आणि आमदार विनायक मेटे यांचे स्नेहपूर्ण संबंध होते. विनायक मेटे यांच्यासाठी प्रसंगी देवेंद्र फडणवीसांनी अगदी पंकजा मुंडे यांच्याशी देखील टक्कर घेतली होती, त्यांच्याशी देखील संघर्ष केला होता. म्हणजे ही परिस्थिती होती आणि या परिस्थितीचाच जाण ठेवून विनायक मेटे यांच्या निधनानंतर फडणवीसांनी ज्योती मेटे किंवा शिवसंग्रामला वाऱ्यावर सोडलं नाही. शिवसंग्रामने बीडमध्ये 31 डिसेंबरला व्यसनमुक्तीचा कार्यक्रम असेल किंवा स्वर्गीय विनायक मेटे यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम असेल किंवा इतरही अनेक कार्यक्रम, जे जे कार्यक्रम बीडमध्ये आयोजित केले त्या कार्यक्रमाला आवर्जून देवेंद्र फडणवीस हे स्वतः हजर होते. फडणवीसांनी आपल्या काही सहकारी मंत्र्यांना देखील स्वतः सोबत आणलं होतं. म्हणजेच विनायक मेटे यांच्या पश्चात देखील शिवसंग्राम आणि ज्योती मेटे यांची काळजी घेण्याचं किंवा त्यांना ताकद देण्याचं काम हे फडणवीसांनी केलं, हे ज्योती मेटे देखील नाकारणार नाही. अगदी म्हणजे 2-3 महिन्यापूर्वीच ग्रामविकास मंत्रालयाच्या आणि वेगवेगळ्या मंत्रालयाच्या माध्यमातून, पर्यटन विभागाच्या माध्यमातून 295 लक्ष रुपयांचा निधी देखील विविध विकास कामांसाठी त्यांनी ज्योती मेटे यांना दिला होता. ज्योती मेटे या काही आमदार नाहीत, खासदार नाहीयेत. म्हणजे ज्या महायुतीच्या सरकारमध्ये विद्यमान आमदारांना किंवा मंत्र्यांना 5-10 कोटी रुपयाचा निधी मिळवायचा असेल तर बरेचसे प्रयत्न करावे लागतात, बरीचशी लॉबिंग करावं लागते. तिथं ज्योती मेटे यांना मात्र भरभरून निधी दिला गेला होता.
मग असं असतानाही आणि ज्योती मेटे किंवा शिवसंग्राम या पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चांगले ऋणानुबंध असताना देखील त्या शरद पवारांच्या भेटीसाठी का गेल्या? नेमकी त्यांच्या डोक्यात काय चालू होतं? त्यांना कुणी जर का शरद पवारांकडे जाण्याचा सल्ला दिला असेल तर तो सल्ला त्यांनी का मानला? त्यांना खरंच असं वाटत होतं का की शरद पवार हे त्यांना तिकीट देतील? म्हणजे जे शरद पवार किंवा त्यांच्या पक्षाचं कुणीही, म्हणजे सुप्रिया सुळे असोत किंवा इतर कुणीही, हे विनायक मेटे यांच्या निधनानंतर ज्योती मेटे यांचं सांत्वन करण्यासाठी देखील आले नाहीत. त्यांच्यासोबत जाऊन बीड लोकसभा लढवायची हेच विचार थोडेसे विचित्र वाटतात. पण आता राजकारण आहे म्हणल्यानंतर संधी जर का असेल तर त्या संधीचा फायदा राजकीय मंडळी नाही घेणार तर कोण घेणार? पण ज्योती मेटे यांच्या बाबतीत सगळ्यांनाच एक खात्री होती की त्या प्रशासनातून राजकारणात आलेल्या आहेत. त्यांना पतीचा वारसा होता आहे, त्यांच्या पतीचं काम देखील मोठं आहे. त्यांनी वाडी वस्ती तांड्यावर शिवसंग्रामच नव्हे तर मराठा आरक्षणाच्या माध्यमातून आपला संपर्क वाढवलेला होता, संपर्क कायम ठेवलेला होता. मात्र ज्योती मेटे या प्रशासनातून राजकारणात आल्यामुळं त्या असा आतताई विचार करणार नाहीत असं वाटत होतं. पण झालं काय, शरद पवारांच्या 3-4 वेळा त्यांनी बैठका भेटी घेतल्या, त्यांच्यासोबत बैठक केली, पुण्यामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी त्यांच्या बैठका झाल्या. त्यानंतर त्या देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर गेल्याच्या देखील बातम्या आल्या, त्यांच्या फडणवीसांसोबत देखील बैठक झाल्याचं सांगितलं गेलं. मग असं असतानाही त्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांची भेट घेतली आणि शरद पवारांची भेट घेऊन त्या बाहेर पडल्यानंतर त्यांची जी बॉडी लँग्वेज होती तीच हे सांगत होती की शरद पवारांनी त्यांच्या उमेदवारीला तितकासा ग्रीन सिग्नल दिलेला नाही. म्हणजे अशाही चर्चा ऐकायला मिळाल्या की पवारांनी त्यांना आट घातली होती की तुमचा शिवसंग्राम पक्ष हा तुम्हाला सोडावा लागेल, विसर्जित करून तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेऊन तुतारी या चिन्हावरच लढावं लागेल. आणि सुरुवातीला त्याला नकार देणाऱ्या ज्योती मेटे यांची नंतर मानसिकताही झाली होती, अशी देखील चर्चा आहे. या सगळ्या गोष्टी जर का खऱ्या असतील तर ज्योती मेटे यांनी कशाच्या जीवावर फडणवीसांचा चांगलं असलेले ऋणानुबंध डावलून शरद पवारांच्या पक्षाच्या नजीक जाण्याचा, शरद पवारांकडून बीड लोकसभा लढण्याचा निर्णय घेतला किंवा हे विचार डोक्यात आणले, हे न कळणारं किंवा न उलगडणारं कोड आहे. म्हणजे तुमच्या पतीच्या निधनानंतर त्यांच्या पक्ष संघटनेसहित कार्यकर्त्यांनाही वाऱ्यावर न सोडणारा एखादा जर का नेता असेल किंवा एखादा जर का पक्ष असेल तर त्याच्यासोबत राहून, म्हणजे अशीही चर्चा होती की ज्योती मेटे यांना लोकसभेसाठी देखील भारतीय जनता पक्षाकडून विचारणा करण्यात आली होती. म्हणजे पंकजा मुंडे यांचं नाव जाहीर होण्यापूर्वी 2-3 महिने अगोदर अशी देखील चर्चा होती की ज्योती मेटे या लोकसभेत भाजपकडून उमेदवार असतील, पण त्यांनी त्यावेळी फडणवीसांना स्पष्टपणे सांगितलं होतं की त्यांना बीड विधानसभा लढवायची किंवा विधान परिषदेवर काम करायचं आहे, त्यामुळे त्या लोकसभेत जाऊ इच्छित नाही. मग एकीकडे त्या भाजपला जर का हे सांगत असताना दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवावी यासाठी त्यांचे का प्रयत्न चालू होते, का हा अट्टहास केला गेला, यातून काय साध्य झालं? पवारांनी त्यांना सपशेल नाकारत बजरंग सोनवणे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली. आता ना घरका ना घाटका अशी अवस्था ज्योती मेटे यांची झालेली असणार, कारण त्यांना पुन्हा फडणवीसांकडे जाता येत नाही, ते तोंडही देताना राहिलेलं नाही आणि शरद पवारांनी तर त्यांचा पत्ता कट केलाय. मग अशा अवस्थेत त्या जर का अपक्ष म्हणून उभा राहण्याचा निर्णय घेणार असतील तर हा सगळा जो काही विचार आहे तो राजकीय आत्महत्या ठरणार नाही हे कशावरून? एकूणच काय तर ज्योती मेटे यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली म्हणा किंवा स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय म्हणा. म्हणजे त्या लोकसभेला उभा राहिल्यानंतर त्यांची ताकद आहे, मेटे साहेबांचं कार्य असल्यामुळं, मेटे साहेबांचं नेटवर्क असल्यामुळं निश्चितपणे लोक त्यांच्या बाजूला उभा राहतील. मनोज जरांगे पाटील इफेक्ट देखील त्यांना त्याचा सपोर्ट होऊ शकतो. पण समोर जे बलाढ्य ताकद आहे त्या बलाढ्य ताकदीला हरवण्यासाठी, त्यांच्या विरोधात उभा राहण्यासाठी जे काही आर्थिक रसद आणि इतरही गोष्टी लागणार आहेत त्या कुठून आणणार, त्यावर स्वतंत्रपणे आपण निश्चितपणे बोलूया. पण आज तरी असं वाटतंय की ज्योती मेटे यांनी खरोखरच भारतीय जनता पक्षाशी असलेले सलोख्याचे संबंध नाकारून शरद पवारांशी ज्या पद्धतीनं सलगी करण्याचा किंवा त्यांच्या पक्षाशी जुळवून घेण्याचा जो काही प्रयत्न केला तो शिवसंग्राम आणि ज्योती मेटे यांच्या भविष्यातील राजकारणासाठी मोठी डोकेदुखी ठरू शकते. कारण आज त्यांना शरद पवारांनी नकार दिलेला आहे, फडणवीसांकडे त्या जाऊ शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये स्वतःचा पक्ष जर का वाढवायचा असेल तर जे कोणी सत्ताधारी असतील त्यांची सोबत असणं गरजेचं आहे, त्यांच्याकडून कार्यकर्त्यांची कामं होणं आवश्यक आहे, काही प्रमाणात विकास निधी आणणं गरजेचं आहे, ज्या माध्यमातून सरपंच असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबर असतील किंवा नगरसेवक असतील हे काम करू शकतील आणि आपल्यासोबत पुढील काळात कायम राहतील. मग हे सगळं ज्योती मेटेंच्या लक्षात आलं नाही का? आणि जर का लक्षात येऊ नये त्यांनी जर का तरी देखील फडणवीसांना सोडून शरद पवारांसोबत जाण्याचा जो काही मनात विचार आणला होता आणि पवारांनी त्यांना ज्या पद्धतीनं बाजूला टाकलेलं आहे ते पाहता खरोखरच ज्योती मेटे आणि शिवसंग्रामचं भविष्यात काय होणार? पुन्हा ते महायुतीचा घटक म्हणून राहणार की स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी लोकसभेसोबतच इतरही निवडणुकांना सामोरं जाणार हे पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.